नमस्कार, मी श्वेता पवार. Siti TV लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
रॉंग साईडने येणाऱ्या ST बसची रिक्षा व दुचाकीला धडक बसली. या अपघातात दुचाकीवरील शेतकरी जागीच ठार झालाय. ही घटना दिनांक 22 मे रोजी दुपारी 3:45 वाजण्याच्या सुमारास अक्कलकोट शहरातील A1 चौकात घडली. याबाबत उत्तर पोलीस ठाण्यात बस चालक आरोपी संतोष मित्रखेत्री, राहणार जेऊर, यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या अपघातात लक्ष्मण रामचंद्र कोणदे, वय 54, राहणार बोरी रामपूर यांचा मृत्यू झाला आहे. या अपघातात भीमाशंकर लक्ष्मण वाघमारे, वय 42, हे गंभीर जखमी झाले आहेत. तसेच रिक्षाचालक ताजुद्दीन फकीर अहमद नाईक, वय 35, राहणार अक्कलकोट, मारुती डोंगरे, वय 70, महादू जानक ताफेकर, वय 75, अर्जुन तुळशीराम शेरकर, वय 75, कोमल मधू ताफेकर, वय 65, सर्व राहणार जुन्नर, पुणे हेही जखमी झाले आहेत. जखमींना सोलापुरातील सिव्हिलमध्ये उपचारासाठी दाखल केले आहे. मयत लक्ष्मण कोंडेंच्या पश्चात पत्नी, मुले, सून, नातवंडे, 2 भावंडे, 4 बहिणी असा परिवार आहे. जखमीतील चौघे पुण्याचे असून ते स्वामी समर्थ दर्शनासाठी आले होते. दर्शन करून रिक्षातून अक्कलकोट बस स्थानकाकडे निघाले होते. अक्कलकोट बस स्थानकाकडून बस नेहमीप्रमाणे A1 चौकात उजव्या बाजूने बायपास रोडकडे जाणे आवश्यक होते. चालक तसा प्रयत्न करत होता, मात्र गिअरखाली पाण्याची रिकामी बाटली अडकल्याने ब्रेक लागला नाही.